आज मी तुम्हाला अल्बर्ट आईन्स्टाईनच्या एका वाक्याची आठवण करून देणार आहे. तो म्हणला होता, आठवं आश्चर्य म्हणजे the power of compounding. आणि त्याबद्दलच आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ही सरकारी गुंतवणूक आहे, ती म्हणजे पब्लिक प्रॉव्हिडंट फंड PPF. होय मित्रांनो, तुम्ही तुमच्या बँकिंग ॲपवरून 500 रुपये भरून सुद्धा ही गुंतवणूक चालू करू शकता. याला अप्पर लिमिट काहीच नाही. पूर्वी ह्याच्यात पहिले 15 वर्ष लॉकिंग होते, नंतर 5 वर्ष, 5 वर्ष, 5 वर्ष असं 30 वर्ष ही मुदत होती. ती 30 वर्षाची मुदत आता सरकारने काढून टाकली. हे तुम्ही कितीही वर्ष गुंतवणूक करू शकता. पण या मुदतीनंतर तुम्ही गुंतवणूक करणं गरजेचं नाही, पण तुम्हाला मिळणारं व्याज हे नक्कीच मिळणार आहे. तर एक उदाहरण म्हणून आपण धरून चालू. मित्रांनो, तुम्ही जर दरवर्षी 1.5 लाख रुपये फक्त असे 30 वर्ष पैसे भरले तर तुम्ही भरता गुंतवणूक करता 45 लाख रुपये. 30 वर्षानंतर तुमची गुंतवणुकीची अमाऊंट जी आहे, रक्कम जी आहे, त्याच्यावरती व्याज मिळतं आणि संपूर्ण रक्कम होते तुमची 1 करोड 51 लाख इतकी. म्हणजे तुमची गुंतवणूक आहे 45 लाख रुपये आणि आजच्या 7% या व्याज दराने धरलं तर उरलेली फक्त व्याजच आहे. असे 1 करोड 51 लाख रुपये तुम्हाला 30 वर्षांनी मिळतात. त्याच्यावरती जेव्हा तुम्ही काढता त्याच्यावरती पण टॅक्स नाही. अशी ही अप्रतिम स्कीम आहे. एक्झम्प्ट, एक्झम्प्ट, एक्झम्प्ट. भरताना तुम्ही 80Cचा लाभ घेता, व्याजावरती पण टॅक्स नाही आणि काढताना सुद्धा त्याच्यावरती कुठलाही टॅक्स नाही. असे 1.5 करोड रुपये तुम्हाला 30 वर्षानंतर मिळतात. समजा तुम्ही यातून एक pension घ्यायचं ठरवलं, फक्त pension, समजा 7% दराने तुम्ही pension घेतलं किंवा 6% दराने pension घेतलं तर तुम्हाला दर महिना 70 ते 80 हजारपेक्षा जास्त pension येऊ शकतं. पण ते तुमचं pension असेल, ते मात्र तुमच्या टॅक्स ब्रॅकेटमध्ये बसेल. तरीसुद्धा हमखास pension तुम्हाला मिळू शकतं. अशी ही योजना आहे, त्याचा तुम्ही नक्की लाभ घ्यावा. ह्याच्यात अजून एक ज्ञानबाची मेघ आहे आणि ती तुमच्यासाठीच आहे. PPF योजना कुठल्याही इन्कम टॅक्स किंवा कोर्ट ऑर्डरला अटॅच करता येत नाही. ही संपूर्ण तुमच्या मालकीचीच राहते. तर अशी ही योजना आहे पब्लिक प्रॉव्हिडंट फंड. ह्याच्या डिटेल्सबद्दल मी तुम्हाला कळवेनच. धन्यवाद.